Pune शहरातील सिम्बायोसिस शैक्षणिक संकुलातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाचे उद्घाटन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते करण्यात आले.
पुणे शहरातील सेनापती बापट रोडवरील सिम्बायोसिस शिक्षण संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय नव्यानं बांधण्यात आलं. या ग्रंथालयाचं उद्घाटन माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. सिम्बायोसिस संस्थेच्या वतीनं हे नव्याने ग्रंथालय साकारण्यात आलं आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांची विविध पुस्तके, संशोधनाचा अभ्यास पुण्यातील तरुणांना करता येणार आहे. या ग्रंथालयाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी सिम्बायोसिसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शाबा मुजुमदार, खासदार रामदास आठवले, आमदार विजय काळे यांच्यासह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. बाबासाहेब यांच्या दुर्मिळ वस्तू, कपडे, लेख, विविध फोटो यांची पाहणी मान्यवरांनी केली. या ग्रंथालयाच्या माध्यमातून जे संशोधन होईल त्यातून बाबासाहेबांच्या विचारांचा ठेवा आपल्याला प्राप्त होईल आणि बाबासाहेबांचे विचार सर्वत्र जातील. ज्ञान हे शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, तेव्हाच देश समृद्ध होईल, असेही मत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केलं.
माध्यमातनं जो अभ्यास या ठिकाणी होईल, जे संशोधन या ठिकाणी होईल, त्या संशोधनातनं, त्या मंथनातनं निश्चितपणे एक अतिशय उत्तम अशा प्रकारचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा ठेवा हा आपल्याला निश्चितपणे प्राप्त होईल. या ग्रंथालयाच्या माध्यमातनं खूप मोठ्या प्रमाणात ज्ञान हे सामान्यांपर्यंत पोचू शकेल. आणि मला असं वाटतं की ज्या देशामध्ये ज्ञान हे खालपर्यंत जातं तोच देश प्रगती करतो आणि ज्या ठिकाणी ज्ञान हे केवळ मुठभर लोक आपल्यापुरतं सीमित ठेवतात, मुठभर ज्ञानांचा देश हा कधीच प्रगती करू शकत नाही. ज्ञान हे जो जेव्हा शेवटच्या माणसापर्यंत पोचतं, आणि आपण नेहमी सांगतो की ज्ञान हे दिल्याने वाढतं, ते कमी कधीच होत नाही.